तर नमस्कार मंडळी, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर मित्रांनो, मी आहे, मागचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, कसा वाटला तुम्हाला? चांगला वाटला ना? तर मी आहे घरी. तर काय करू काय करू, भाडं तर नाही आहे, भाडं काय आज उद्या आपल्याला भेटून जाईल, काय टेन्शन नाही आहे. तर मी काय करतोय, <laughs> डोक्यात काय नाही काय येतच असतं. आता आज ना मला हे बघा, या साईडला या साईडला आमच्याकडे पायपिंग करायचं आहे. म्हणजे कुठचं दाखवतो तुम्हाला, हे छोटे छोटे स्प्रिंकलर असतात ना, दाखवतो दाखवतो दाखवतो. हे बघा, असे असे हे हे दिसत आहेत, हे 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 हां. तर हे मी आणलेत, या साईडला लावलेले आहेत. तर ह्या साईडला मला पायपिंग करायचं आहे. तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ना ते सगळं मी आणलं आहे, दाखवतो तुम्हाला. त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ना ते सगळं आणलं आहे. बघा, भरपूर स्प्रिंकलर आहेत, क टी आहेत, कनेक्टर आहेत, हे सोल्युशन आहे, हे एल्बो टी वगैरे काय काय पी व्ही सी जे लागणार आहे सगळं सगळं आणलं आहे. फक्त याच्यात ना ते कॉग नाही आहेत, म्हणजे ऑन ऑफ करायचे जे बॉल वॉल असतात ना ते नाही आहेत, तर ते काय नंतर लावू शकतो. तर हे आपण काम थोड्याच वेळात करूया. पहिल्या आधी जेवण करतो, जेवणाला काय आहे बघूया. चला मस्तपैकी आधी पेट पूजा करूया आणि नंतर आपल्या कामाला लागू. तर मित्रांनो, आमच्या घरी हे बघा जेवण वाढून ठेवलं आहे सुचिताने. जेवणाला काय आहे तुम्हाला दाखवतो. जेवणाला आहे आपल्याकडे मासे, पेडवे आहेत, बांगडा आहे आणि मच्छी कढी. चला पटापट जेवण संपवतो, मग आपण त्या कामाला लागूया. आयांच इकडे, आयांचं जेवण इकडे सुरू आहे.
थांबू
हाऊ दे, हां हाऊ दे. आयांश मस्तपैकी कार्टून बघत <laughs> जेवतोय. चला संपवतो जेवण आणि मग आपण ते काम कंप्लीट करूया. बघूया आज होतंय का कंप्लीट, होणार काय जास्त नाही. तर आता मस्तपैकी जेवण झालंय आणि हे बघा आता काय करायचं दाखवतो. ह्या सळ्या आहेत ना, त्या सळ्यांच्या मध्ये हे बघा बाबा एक एक हे ते छोटे स्प्रिंकलर आहेत.
पप्पा,
हां
मला पिंक
तर लाव, हां
पप्पा, मला गुढे काढून ते पिंक मला त्यांनी लावायचं आहे त्याला.
लाव लाव. हां हे बघा, हे एका एका सळीत एक दोन फुटाची सळी तयार केली आहेत हे बघा.
पप्पा ह्याला, पप्पा
आणि त्याच्यामध्ये काय रे सोना,
ह्याला काय आणि ह्याला मला हे दे आणि मी हे लावतो.
हो देतो तर बोला का देणार नाही का हो, गरम करून घालूया काय हो जरा जरा टोक गरम केला तर मस्त व्यवस्थित फिट जातले, मग येऊचे नाही ते. हां तसं करूया, थांबा. हे बघा अशा पद्धतीचं काहीसं सेटअप रेडी होणार आहे, दिसतोय. हे बघा रेडी केलेत, एवढे रेडी केलेत, अजून करायचे बाकी आहेत. तर चला आता तिकडे पायपिंग करूया.
तर आता सगळ्यात पहिलं ना ते कनेक्शनसाठी ना मला ह्या पाईपाला होल मारायचा. हा सव्वाचा पाईप आहे, ह्या पाईपाला मी मार्किंग करून घेतली आहे. बघा, एक दोन तीन, या तिन्ही ठिकाणी. आता हे बघा, हे ह्याला काय म्हणतात माहीत नाही. माझा भाऊ गोकुळ आहे ना, तो हे प्लंबिंगची कामं वगैरे करतो, त्याच्याकडून हे घेऊन आलो आहे मी होल मारण्यासाठी. तर बघूया आधी ह्याने होल पडतो काय आधी, नाहीतर गरम करावं लागणार आहे. सक्सेसफुली होल झालेला आहे. तर याच्यात आता ग्रोमेट टाकून बघतो. याला ग्रोमेट म्हणतात, ते टाकून बघतो. ओके, परफेक्ट फिटिंग झाले, परफेक्ट, काही टेन्शन नाही. असं आता तीन होल मारतो या साईडचे आणि त्या साईडचे बघूया आता, म्हणजे कुठेतरी एका ठिकाणी ते तिथेच जाग्यावरच मग होल मारतो. तर हे तीन मारून घेतो आधी. ही जी पाईपची लाईन आहे ना, बरोबर त्या रेषेत होल मारतोय, त्यामुळे चुकणार नाही आहेत माझे. तर आता आपली ना ही एकची लाईन आहे, एकच्या लाईनला पुढे हे सव्वाचं कनेक्शन करणार आहे मी. त्यासाठी रेड्युसर आणला आहे, तर तो लावून घेतो. तर हे बघा, अशा पद्धतीचे चेंबर बनवलेत मी कॅन कापून, म्हणजे बॉल वॉलसाठी. झालं आहे कनेक्शन. आता ही जी लाईन गेली आहे, हे बघा दाखवतो. हे बघा, हे होल मारलेत. ह्या होलांमधून आपल्याला ट्यूब चालवायची आहे. सोळा एम एम टोप ट्यूब आणली, ती आता टाकून घेऊया आणि नंतर आपण ते स्प्रिंकलर लावूया. हा बघा, सोळा एम एम हे आणलं आहे, जैनचा ट्यूब आणली, ते टाकून घेतो पटापट.
तर मी आता ना ही बघा ट्यूब टाकून घेतली आहे सगळीकडे. आता कनेक्शन करायला सुरुवात करूया. चला, हे कनेक्शन करायला ना मोठं काय नाही आहे, एक्सो ब्लेडने कट करायचं, इथे एक एक लावत जायचं, टी लावायची खाली लावत जायचं. लावूया, सगळ्यात पहिला वाला लावतो, नंबर वन इथे लावूया. ह्या एवढा एरिया कव्हर करणार आहे. बघा हा इथे लावतो मी आता, त्यासाठी हे कट करतो. इथे आता टी लावायची एक, हे बघा या साईडला, ह्याला काय मोठं काय नाही, एवढंच आहे कनेक्शन. टी लावली, हे तुकडे काढलेत मी, एक तुकडा लावतो आणि हे बघा हे याला लावून टाकतो. बस झालं कनेक्शन. आणि हे बरोबर इथे रुतून टाकायचं, त्या साईडला जातो. बस झालं कनेक्शन. असे पटापट लावून घेतो. चला, तो जो स्प्रिंकलर लावला ना त्याच्यानंतर इकडे झाड नाही आहे, हा माड होता तो मेला, हा बघा पडला, त्यामुळे मी इथे नाही लावणार, डायरेक्ट इथे लावतो. इथे हे हा एवढा एवढा एरिया कव्हर करेल मग तो. तर हे पाच सुरू झालेत हा टोटल ना, हे पाच लावलेत, तिथे एक लावला आणि हे सहा टोटल लावलेत. काय बाबा हे बघा कसलो प्रेशर हा बघा कितपर्यंत येता, <laughs> बऱ्यापैकी हे कव्हर करतोय हा बऱ्यापैकी खरंच. हे बघा हे तीनामध्ये ना जवळजवळ हा एव एवढा एरिया कंप्लीट झाला, एवढा एवढा एरिया तो एक चौथा. त्यामुळे <laughs> मला वाटतं ही लाईन मी उगाच टाकली, ही लाईन जी दिसते ना तर गरज नाही असं मला वाटायला लागलं आहे आता. बघूया तरी पण काय करू, नाही होणार एकामध्ये, तरी पण बघतो, असू दे. बघा काय भारी पडतंय, म्हणजे खालून खालून दाखवतो, दिसतंय. ए शबाश.
मारलो ना
हां
तो आता पाईप काढतो बाहेर बाबा.
पहिला मग
हा ठीक
पैसा
आहे ते सांगते सर, पण हय जरा काहीतरी कट मारून बाहेर काय का
होय होय घेते मग जवळ जातला ह्याच्या
नाही तुका वाटता ते पिंकर दिसता तुका लांब
तो का
येवचो नाही तितको बघ हा. मग
हय ह्या बेचार पाणी येताला.
म्हाका हडे पाणी शिडी खंय आता.
शेडीकय एक तुकडो लावून देते, एकटी मारया आणि तुकडो हाडा जाय जाय.
हा तोच चल. हा रेड हा.
ह्याच्यातलो नको, नवीनातलो हाडू नको, जुन्यातलो हाडा.
हा
तो खयचो हाडा सांगा, न्हाणयेत पाणी भरतो बघा तो घेऊन या. आणि
मार लांब उडून जातो.
हेच मारू
हो मारी हडे होय मार पुढे धरून मार.
हं? तुकडो कशा फुकट जातलो तो
हा तसा
कशात का जाऊन दे, ते व्हायचंच जातलो त्याला तर व्हायचंच काय ते.
तर ही कापून टाक ते ना पाईप ह्याच्यात टाक, ह्याच्यात पुरे. हा इतकं कट करून टाक.
कट करू आणि हो
होय काय जरा थोडे. हा घे घे चालू आहे बरा.
आता परत पाच लावले, एक दोन तीन चार, नाही जास्त लावले, पाच सहा, टोटल सहा लावलेत. आता हे चालू करून बघूया. ही एक लाईन राहिली फक्त. हा चालू करतो.
हे बाबू होय हो मारतो असा
हां काय ते त्याचा विषय काय नाही,
जावतो नाही तो सरळ एकदम मारतो.
काय असं दे.
हा चालू झालं.
हां चला, हा बघा हा मस्त चालतोय, हा चालतोय. हा ह्याच्यात काहीतरी अडकलंय, हे बघा, हा खोलून साफ करायला पाहिजे. हे सगळं म्हणजे पाईप कट करतो ना, त्याचा एक छोटासा कण जरी आला ना तरी पाणी येणार नाही याच्यात. नाही चालला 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 चालला. <laughs> चालले चालले सगळे चाललेत, सगळे चालतायत. एक नंबर, एकच नंबर. आता ना बागात पाणी लावायला स्पेशल प्रत्येक झाडाला लावायला नको, हे एकदा चालू केलं की मस्त पाणी लागणार, टेन्शन नाही.
त्यांच्यात लावता लागता मग
हां, त्यांका एक ट्यूब टाकूया आणि एक
किती लावायचे किती लावची लागते
एक काम करूया, हैसून टाकूया आणि ड्रिपर लावूया सगळे. हां, हैसून टी मारूया आणि थंयपर्यंत नेऊया, बारीक ड्रिपर मारूया.
चला तरी काय. हा आणि त्याची पोर मारूया.
हां,
चला मग ह्या पुढं ये बाबू
हे अयान, अरे ये.
ये.
अयांश उठला, अयांश. आणि अयांची सामुग्री बघा, हे काय ते बघा, बापरे. हे फक्त खेळणी घ्यायची, मग हे बघा असं कबाड होतं मग त्याचं भंगार सगळं. किती खेळणी आहेत बापरे. याच्या अजून एक पोतं भरून तिकडे टाकलंय. ए अयांश ये बाहेर.
त्याला काही चालू होत नाही.
हो ते चालू होत बाबा.
मी आंघोळ केली आहे.
सकाळपासून
दिसतंय मी?
नाही दिसतोय.
हा दिसतोय?
दोन्ही एक
नाही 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 नाही.
दिसतोय काय सांग?
येतच होते नारळ बिरळ
घट्ट पेंटी.
हो.
घट्ट पॅन्टी
होय, कोणाकडे इल्ले नारळ
काय करतो?
ईदग्याकडे होतो
तुझे ही लागत हे का?
हो. अरे बापरे.
गाव.
हम्म.
डोळे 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 नाही बघतोय.
रे रे काय? हा डोळ्याने बघ, डोळ्याने बघ, बघितला असा
दुर्बीन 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 बघ बघता बघ बघता बघ.
हो, दुरी दुरी ती
दुर्बीन.
दुडबीन, ती दुडबीन दुडबीन.
दुरी.
तर भावांनो, मी आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. ते झालंय कम्प्लीट, पाईपलाईन मस्तपैकी पूर्ण झाली आहे. अरे बाप. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी मस्तपैकी आंघोळ करणार आहे आणि एक भाडं आलं आहे, ते तो तो ब्लॉग तुम्हाला बघायलाच भेटेल नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ते बघा. तर आता मस्तपैकी आंघोळ वगैरे करून जेवण करून मी निघणार आहे. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत.